जय शिवराय मित्रांनो, मी Ankush patil. आज मी आलो आहे घोडबंदर किल्ला. ह्या किल्ल्याबद्दल संपूर्ण माहिती मी आपणास पुढे देणारच आहे. मित्रांनो, घोडबंदर किल्ला हा ठाण्यातील घोडबंदर गावाजवळ आहे. उल्हास नदीच्या दक्षिणेस घोडबंदर किल्ला हा स्थित आहे. व्हिडिओमध्ये दिसते ती उल्हास नदी. आपण जर ठाणे किंवा मुंबई प्रवास करत असाल तर आपल्याला घोडबंदर ब्रिजवरून हा किल्ला दिसेल. घोडबंदर किल्ल्यास जाण्यासाठी आपल्याला घोडबंदर गाव ह्या गावातून जावं लागतं. ह्या गावाच्या वेशीवरच मोठी कमान बांधलेली आहे. तसेच पुढे एक फलकही लावलेला आहे. घोडबंदर किल्ल्याचं नूतनीकरण हे चालू आहे. पूर्वी हा किल्ला मोडक्या अवस्थेत होता. मित्रांनो, मी आपणास ह्या व्हिडिओमार्फत सांगू इच्छितो की घोडबंदर किल्ला हा हायवेपासून 5 मिनिटं अंतरावर आहे. तसेच हा किल्ला बघण्यासाठी 20 मिनिट एवढा वेळ भरपूर आहे. तरी आपण आपल्या कुटुंबासोबत इथे एकदा नक्कीच या. मित्रांनो, घोडबंदर किल्ला ह्याबद्दल थोडीशी माहिती मी आपणास पुढे देत आहे. घोडबंदर किल्ला हा ठाण्यातील घोडबंदर ह्या गावात आहे. हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधला होता. ह्या ठिकाणी पोर्तुगीज अरब लोकांसोबत घोड्यांचा व्यापार करीत असत, त्यामुळे या जागेला घोडबंदर हे नाव पडले. पहिल्या किल्ल्यातून व्यापार आणि इतर गोष्टी चालायच्या. महत्त्वाचं म्हणजे घोडबंदरपासून जवळच बंदर म्हणजे कल्याण बंदर हे आहे. मित्रांनो, अरबी समुद्रातून ये जा करायचं असेल तर मध्ये जवळचं बंदर म्हणजे घोडबंदर हे बंदर आहे. पूर्वी ह्या बंदरात अरबी घोडे उतरवले जायचे. मित्रांनो, घोडबंदर हा किल्ला कोणी बांधला आणि कधी बांधला आणि नंतर तो कोणाच्या ताब्यात गेला ह्याबद्दल माहिती मी आपणास पुढे देत आहे. इसवी सन 1530मध्ये पोर्तुगीज ठाणे येथे आले व 1550च्या आसपास हा घोडबंदर किल्ला बांधायला घेतला आणि हा किल्ला इसवी सन 1730मध्ये पूर्ण बांधून झाला. त्यावेळी पोर्तुगीजांनी ह्या किल्ल्याचे नाव ककाबेदी तन्ना असे ठेवले होते. मित्रांनो, इसवी सन 1730मध्ये हा किल्ला पूर्णतः बांधून झाला होता. परंतु इसवी सन 1737मध्ये चिमाजी अप्पा ह्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली आदेशानुसार हा किल्ला स्वराज्यात घेतला. ज्यांना माहीत नाही त्यांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की चिमाजी अप्पा म्हणजे बाजीराव पेशव्यांचे सख्खे लहान भाऊ. ह्या चिमाजी अप्पा ह्यांनी जेव्हा वसईची मोहीम काढली होती तेव्हा त्यांनी वसईची मोहीम काढताना हा सर्व प्रदेश जिंकून घेतला होता. तेव्हा त्यासोबत घोडबंदर हा किल्लाही जिंकून घेतला होता. परंतु नंतर इसवी सन 1818 ह्या कालामध्ये ब्रिटिशांनी ह्या सर्व भागावर वर्चस्व स्थापन केले आणि त्यांनी त्यांचं मुख्यालय हे घोडबंदर स्थापित केलं आणि पुढे ईस्ट इंडिया कंपनीचे जिल्हा प्रशासनाचे मुख्यालय बनवले. ह्याचा जिल्हाधिकारी ठाणे येथे होता. मित्रांनो, माझ्याकडे घोडबंदर किल्ल्याबद्दल एवढीच माहिती उपलब्ध होती. ही माहिती मी आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुगल किंवा यूट्यूबवर आपण सर्च केलं तर ह्या किल्ल्याबद्दल एवढीच माहिती आपल्याला दिसेल. मित्रांनो, अजून एक विषय महत्त्वाचा सांगायचा म्हणजे शासनाने ह्या घोडबंदर किल्ल्याचे नूतनीकरणाचे काम चालू केले आहे. घोडबंदर किल्ला हा भारतीय पुरातत्वाच्या खात्याच्या आणि महानगरपालिका एकत्र मिळून संवर्धन करत आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतो तो ह्या किल्ल्याचा बुरुज आहे. हा बुरुज ह्या किल्ल्याचा उंच भाग आहे. ह्या बुरुजावर ध्वजा फडकवलेला आहे. तसेच ह्या बुरुजावरून ह्या किल्ल्याचा पूर्णतः भाग दिसतो. मित्रांनो, मी आपणास आवर्जून सांगतो की आपण आपल्या ह्या घोडबंदरजवळ असलेल्या किल्ल्यास नक्की भेट द्या, कारण डोंगरी किल्ले चढणे हे सर्वांना शक्य नाही आणि हा घोडबंदर किल्ला सपाट जमिनीवर आहे, त्यामुळे इथे आपण आपल्या फॅमिलीसोबत येऊ शकता. ह्या बुरुजाचा एक भाग म्हणजे इथून खाली उतरण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. जेव्हा आपण ह्या पायऱ्या उतरतो तेव्हा आपल्या नजरेस एक रूम खोली दिसते. ह्या रूमचा वापर त्यावेळी कशासाठी करत असेल काय कल्पना नाही. तेथूनच पायऱ्या खाली उतरतात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतो ते सर्व नूतनीकरण आहे, कारण पूर्वी हा किल्ला पूर्ण मोडकळीस आला होता. विरार वसईपासून जवळ असलेला घोडबंदर किल्ला हा मला तर खूप आवडला. मित्रांनो, आपणही या किल्ल्याला नक्की भेट द्या. मित्रांनो, घोडबंदर किल्ल्याचा जो बुरुज आहे त्या बुरुजावरून आजूबाजूचा परिसर हा मस्त दिसत होता. ह्या घोडबंदर किल्ल्याच्या बाजूला एक क्रिकेट ग्राउंडही दिसत होतं.
मित्रांनो, माझा घोडबंदर किल्ला हा पूर्णतः बघून झालेला आहे. घोडबंदर किल्ल्याबद्दल सांगितलेली माहिती आपणास आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स आणि जमलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी मी आपली रजा घेतो. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय. धन्यवाद.